नाशिक मुंबई महामार्गावर व्हीटीसी फाट्यावर आज सकाळी एस टी बस आणि ट्रकचा अपघात झाला. या अपघातात आठ ते दहा जण जखमी झाले. ही बस नाशिकहून कसारा येथे जात होती. बस व ट्रकची समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी तर बसमधील चालक वाहकासह आठ ते दहा प्रवासी जखमी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेत घोटी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय देवराम सदावर्ते वय एकावन्न राहणार घोटी ग्रामीण रुग्णालय, बसचा चालक दयाराम निवृत्ती सहाने वय पंचेचाळीस राहणार पाथर्डी फाटा, तसेच तेजस निवृत्ती पगार वय बेचाळीस राहणार नाशिक, मोहन रामराव वाघमारे वय चौवेचाळीस राहणार शिवाजीनगर सातपूर, कुंदन वसंतराव पाटील वय एकतीस, प्रतिमा दिघे राहणार नाशिक आणि ट्रक ड्रायव्हर जखमी झाले आहेत. सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम मोफत रुग्णवाहिकेचे रुग्णमित्र निवृत्ती पाटील गुंड यांनी समयसूचकतेने अपघातस्थळी दाखल होऊन जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. महामार्गावरील वाढते खड्डे आणि सुरू असलेले संथकाम यामुळे अपघात वाढत आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी युवराज राजपुरे, घोटी.